पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान. उदार तुम्ही संत माय बाप कृपावंत, केवढा केला उपकार काय वानो मी पामर. जड जीवा उद्धार केला मार्ग सुपंथे दाविला, केवढा केला उपकार काय वानो मी पामर. सेना म्हणे उतराये होता न दिसे काय, केवढा केला उपकार काय वानो मी पामर. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजम सांद्र नीलाबुदभम जगन निहित पाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंधरम कंजनेत्रम सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि, सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि, सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. ओम नमो ज्ञानेश्वरा, आ ओम नमो ज्ञानेश्वरा, आ करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
तुमचा अनुग्रह लाभलो,
पावन झालो चराचरे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा,
तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा,
अनुग्रह लाभलो,
लाभलो,
अनुग्रह लाभलो.
जोडून या करा चरणी ठेवितो माथा,
परिसावी विनंती माझी पंढरीनाथा,
परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
जोडून या चरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी पंढरी
भावाला तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, पंढरी राया.
जोडून या करचरणी ठेवितो माता परिसावे विनंती माझी पंढरीनाथा. असूनच भाव आलो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेनो बोलतो वचन अतिभाविका, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मितव अनाथ अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझ म्या आठविले नाही कधी वाचे कृपानिधी माय बापा. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवे करता निवडलेला अभंग महान भगवत भक्ती कैवल्य मूर्ती वैराग्य शिरोमणी भक्ती रत्न असणारे आमचे सेना महाराजांचा चार चरणाचा संतपर प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. गंगा भागीरथी कौसाबाई विठ्ठल पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी माझ्यासारख्या पामराला आमच्या कुसमबाई केशव कांडेकर आमच्या आत्या यांच्या माध्यमातून आज हा कीर्तनाचा योग आलेला आहे. या ठिकाणी आईचा वाढदिवस ज्या तीन मुलांनी केला, एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरता. फार गोड आयोजन नियोजन आणि प्रयोजन त्यांनी केलंय, फार मोठं. बघा, आपले आई आणि आपले वडील असताना त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम करणं हे विशेष आहे. जगाच्या पाठीवरती आई वडील गेल्यानंतर कुणीही कार्यक्रम करतं, पण ते दाखवण्याकरता करतात. पण इथे मात्र आई असताना आईच्या कृतज्ञतेतून व्यक्त होण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. असे आमचे सामाजिक कार्यकर्ते रेवजी दादा पोकळे, लक्ष्मण दादा पोकळे, लहानू दादा पोकळे या तीनही मुलांनी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये आयोजन नियोजन प्रयोजन केलेलं आहे. या कीर्तनाच्या सेवेकरता मला मिळालेले आजचे गायनाचार्य, तसं पाहिलं तर माझ्यापेक्षाही अधिकारानं, ज्ञानानं आणि विशेष कीर्तनानं जे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत असे आमचे संदीप महाराज माझे परममित्र, तसेच आदरणीय आमचे मृदंगाचार्य महाराज फार दोनही रत्न फार सुंदर आहेत महाराज. तसेच या गावातील देखील गायनाचार्य महाराज मंडळी असतील आणि विशेष माझ्या संस्थेमधील छत्रपती संभाजी राजा वारकरी शिक्षण संस्था, या संस्थेमध्ये मुलंही शिक्षणाला आहेत, मुलीही शिक्षणाला आहे. अशा संस्थेमधील माझे सगळे बालगोपाळ, बाल कीर्तनकार, बाल गायक आणि बाल टाळकरी या ठिकाणी ही मुलं देखील या कीर्तनाला उपस्थित आहेत. हार्मोनियम वादक आहेत, सुंदर यांची सिस्टीम आहे, फार गोड सिस्टीम आहे दादा. असाच आवाज तुमचा पाकिस्तान पर्यंत जाऊ द्या. फार गोड सिस्टीम आहे. काय द्यावं काय द्यावं तुम्हाला, काय द्यावे त्यासे व्हावे उत्तराई. फार गोड सिस्टीम आहे, गोड मंडप आहे, गोड विनेकरी बाबा आहेत, गोड तुळशीवाल्या आहेत, सगळं वातावरण सुंदर आहे. कारण आज आनंदाचा दिवस आहे महाराज, फार आनंदाचा दिवस आहे. कारण आज वाढदिवस आहे आणि तोही शतकांच्या पलीकडे गेलेला वाढदिवस आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
शतकांच्या पलीकडे माणसाचं आयुष्य नसतं महाराज. तसं पाहिलं तर आमच्या शास्त्रानं आणि आमच्या हिंदू धर्मानं वय देखील सांगितलं माणसाचं किती वय असतं. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, त्यामध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पायगा. शंभर वर्षाचं आयुष्य सांगितलंय महाराज. शंभर वर्षाच्या आयुष्याच्या पलीकडं आज ही माऊली गेलेली आहे. म्हणून या माऊली करता मोठ्यानं टाळी वाजवा बघा महाराज. कसं आपल्याला एवढं आयुष्य मिळणार नाही आपल्याला माहिती आहे. म्हणून तर मी आज हे व्हिडिओ शूटिंग वगैरे हे तुम्हाला वाटतं का मी का एवढं कशाला बोलवलं, कारण मला माहिती आहे ना मी जगणार नाही जास्त दिवस, आणि मी जगणार नाही याची मला गॅरंटी आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
मी मेल्यानंतर कमीत कमी माझ्या लेकरा बाळांना, माझ्या बायका पोरांना हे पाहायला मिळावं. मी होतो बाबा, किशोर महाराज होते बाबा, आणि ही शूटिंग पाहायला मिळावी म्हणून आज आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं भूषण आमचे वारकरी गजर हरिनामाचा एवढा गोड चॅनेल आहे आणि राष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांपर्यंत हे कीर्तन जाणार आहे. आणि म्हणून दादांच्या माध्यमातून ही शूटिंग देखील या ठिकाणी आहे. अभंग महाराजांचा आहे. या अभंगामध्ये महाराजांनी संतांचं वर्णन केलेलं आहे. पण संतांचं वर्णन करत असताना या अभंगामध्ये महाराजांनी काही उपमा दिलेल्या आहेत. उपमा कोणती दिली तर संतांना माय बापाची उपमा दिली. आता मायबाप आणि संत हे दोन वेगवेगळे आहेत, पण तरी वेगवेगळे जरी असले तरी दिसायला सारखे आहेत. दुसरा गुणधर्म त्यांचा विशेष गुणधर्म सारखा आहे आणि तो गुणधर्म म्हणजे निस्वार्थी भावना मायबापामध्ये असते, तीच भावना आमच्या संतांमध्ये असते. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला
बघा, विश्वाच्या पाठीवरती संतांच्या कृतज्ञतेबद्दल व्यक्त कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे महाराज. मी नेहमी सांगतो, विश्वाच्या पाठीवरती तीन जणांचे उपकार आपल्यावरती अगणित असतात. कुणा कुणाचे? भगवंताचे उपकार असतात, दोन संतांचे उपकार असतात, तीन आई बापाचे उपकार असतात. बघा, भगवंताचे उपकार असतात, संतांचे उपकार असतात आणि आई बापाचे उपकार असतात महाराज. आता संतांचे उपकार किती असतात, माई बापाचे किती असतात आणि भगवंताचे किती असतात? दादा, भगवंताचे किती उपकार आहे आपल्यावरती? काय केलं देवानं, काय दिलं देवानं, हा प्रश्न कधीतरी मनाला विचारा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनाला विचाराल काय दिलं देवानं, पहिला प्रश्न विचारल्यानंतर तुमचं मन तुम्हाला आतून उत्तर देईल, काय नाही दिलं देवानं, काय नाही दिलं देवानं, काय नाही दिलं. विचारून पहा मनाला, काय नाही दिलं. भगवान परमात्म्यानं काय काय दिलं? दिले इंद्रिय हात पाय कान,
वचन जेणे जोडसे तू नारायण,
नासे जीवपण भवरोगा.
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे जोडसे तू नारायण.
भगवान परमात्म्यानं लाख मोलाचा देह दिला. आपण म्हणत असतो बघा, भगवान परमात्म्यानं लाख मोलाचा देह दिला.
भजन गोमटा देवे दिला भजन गोमटा भजन गोमटा देवे दिला भजन गोमटा
आपण म्हणत असतो बघा, भजन गोमटा.
भगवान परमात्म्यानं आम्हाला लाख मोलाचा देह दिला मायबाप, लाख मोलाचा देह दिला. विचारा कधीतरी मनाला, काय नाही दिलं माझ्या परमात्म्यानं मला. आपण देवाला काय दिलं? एवढे भामटे आपण, आपण देवाला अजूनपर्यंत काहीच दिलं नाही महाराज. सत्यनारायणाची पूजा घालतो तरी किडेल किडेल सुपाऱ्या वाहतो देवाला. आपण काय दिलं देवाला? आपण आपण देवाला काय दिलं नाही महाराज, काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही. सांगू भगवंताला आपण काय द्यावं? आजी काय द्यावं आपण भगवंताला? भगवान परमात्म्यानं एवढा मोठा लाख मोलाचा देह आपल्याला दिला ना, तर आपण मरेपर्यंत त्याचं नामस्मरण करावं. हे द्यावं आपण देवाला, दिलं पाहिजे ना देवाला आपण काहीतरी. आपण देवाचं नाव मरेपर्यंत घेत नाही महाराज, मरेपर्यंत घेत नाही. आमच्या गावाकडे एक म्हातारं झालं, म्हातारं सांगतोय बरं मी, म्हातारा असं होतं, असं करामती म्हातारं झालं ज्यानं मरेपर्यंत कधी पांडुरंगाचं नावच घेतलं नाही महाराज, कधीच घेतलं नाही. मरेपर्यंत पांडुरंगाचं नावच त्याच्या मुखात कधी आलं नाही. त्याला म्हटलं ना, गावामध्ये जर अखंड हरिनाम नाम सप्ताह बसला असला, त्याला म्हटलं बाबा गावात काय चालत? ते म्हणायचं आपल्या गावात ते चाललंय. पण कधी अखंड हरिनाम नाम सप्ताहच कधी म्हटलं नाही महाराज. मरून गेलं बिचार. आणि असे जगूनही काय उपयोग नाही महाराज. जे देवाचं नाव मुखामध्ये घेत नाहीत ना, असे जगून काही उपयोग नाही महाराज. काही काही आपला जन्म वाया गेला महाराज. ज्याच्या मुखामध्ये पांडुरंगाचं नाव नसेल त्याचं जीवन व्यर्थ आहे महाराज, व्यर्थ आहे. नाथ महाराज तर सांगतात, आता हे माझे शब्द नाही बरं, नाथांचे शब्द आहेत. नाथ महाराज म्हणतात, नामाविन मुख सर्पाचे ते बिळ, जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. भगवंताचं नाम जर आपल्या मुखामध्ये नसेल तर ते मुख नाही, नागाचं बिळे म्हटले. ती जीभ नाही, तो सर्प आहे. जीवा नव्हे काळ सर्प आहे. आणखी नाथांनी पुढचा शब्द वापरला. नाथ महाराजांचा तो शब्द सांगण्याजोगा नाही कीर्तनात, पण तरी सांगतो, कारण आपल्या आपल्या प्रत्येकाच्या मनाला कुठेतरी टोचून जाईल हे शब्द. नाथ महाराज म्हणतात, जर आपल्या मुखामध्ये परमात्म्याचं नाव नसेल, आपल्या मुखामध्ये भगवंताचं नाव नसेल, तर आपल्या जगण्याला अर्थ नाही म्हटले. काय माय गेली होती भूतापासी, हरिनये मुखासी अरे मूढा, पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू.
अरे पुढे तुला विचारणारा यमराज आहे ना, येणार तो एक ना एक दिवस, काय उत्तर देशील? आपल्या मुखामध्ये देवाचं नाव नसेल ना बाबा तर जीवन वाया आहे. म्हातारं देवाचं नावच घेत नव्हतं महाराज. मी माझ्या गावाकडचं सांगतोय, देवाचं नाव घेना नाव न घेतल्यामुळे जीवन वाया गेलं महाराज, वाया गेलं, वाया गेलं, वाया गेलं आणि म्हातारं मरून गेलं. पाहता काय माझ्याकडे, मरून गेलं, मरून गेलं. म्हातारा मरून गेल्यानंतर म्हाताऱ्याच्या पोटी दोन हबप होते. हबप कळतं ना? हबप. <laughs> मी काल अशा एका छोट्या मुलाला विचारलं हबप म्हणजे काय? ते म्हटलं महाराज हरभऱ्याची भाजी पळवणारे. <laughs> म्हटलं हबप म्हणजे काय? हरिभक्त परायण. हबप होते. आणि दोनही मुलं सुसंस्कारी होते. दोनही मुलांनी विचार केला आपला बाप गेला मग काय करायला पाहिजे? म्हणे काही नाही, आपल्या म्हाताऱ्याची हाड काशीला न्यायला पाहिजे. काशीला न्यायची म्हटले, करायचं काय? काय नाही म्हटले, काशीला जायचं म्हटल्यानंतर रेल्वेनं जावं लागतं. रेल्वेनं जायला तीन दिवस लागतात. तीन दिवस लागतात म्हणून धाकट्याला सांगितलं, दादा आपल्या म्हाताऱ्याला काशीला न्यायचं. म्हणजे कशात न्यायचं? आता तुमच्याकडे कशात नेतात? हा, शेवटचं सोडायला कशात नेतात? झोपले काय तुम्ही? कशात नेतात? हा, आमच्या इकडे मडक्यामध्ये नेतात. कड्या मडक्यात का नेतात माहिती तुम्हाला? मडक्यात का नेतात? का नेतात मडक्यात? मडक्यामध्ये नेतात. का नेतात मडक्यात? इकडं असं झालंय कधी, बाबा लय श्रीमंत माणूस आहे, लय करोडपती माणूस आहे, लय कोट्याधीश माणूस आहे, म्हणून त्याला नेताना बीएमडब्ल्यू गाडीत नेलं, असं कधी आहे का? नाही ना महाराज. ऑडी गाडीत नेतात का? नाही नेत महाराज, मडक्यात नेतात. का मडक्यात नेतात दादा? ते मडकं तुम्ही कधी पहा, त्याच्या भविष्य काळातही माती आहे, त्याच्या वर्तमान काळातही माती आहे, आणि त्याच्या भूतकाळात सुद्धा काय आहे? माती आहे. ते मडकं आपल्याला शिकवतं दादा. मडक्याची मातीच असते, तशी माणसाची सुद्धा काय आहे? भूतकाळातही मातीच आहे, वर्तमान काळात देखील माती आहे, आणि भविष्य काळात देखील माणसाची काय होणार आहे? मातीच होणार आहे. मातीच होणार आहे ना या देहाची. कधी ना कधी हा देह जाणारच ना. देह हे काळाचे,
धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे. तेथे मनुष्याचे काय, तेथे मनुष्याचे काय, देह हे काळाचे, आई जन
आपलं इथं काही नाही महाराज, म्हणून आपल्याला मडक्यात नेतात. आणखीन एक मडक्याचं वैशिष्ट्य सांगू मी तुम्हाला, सांगू मडक्याचं वैशिष्ट्य. मडकं तुम्ही कधीही पहा, ते वर्तमान काळात थंड असतं महाराज, ते भूतकाळात थंड असतं महाराज, ते भविष्य काळात देखील काय होणार आहे? थंडच आहे ना महाराज, ते थंडच असतं. ते थंड का असतं माहिती आहे? माणूस माणसाच्या याच्या उरफट आहे महाराज. माणूस गरम होतो, माणूस गरम राहतो. गरम राहू नये महाराज माणसानं कधी, कारण माणसानं कधीही आठवावं आपल्याला एक ना एक दिवस मडक्यामध्ये जायचंय ना, ते मडकं थंड असतं महाराज. माणसानं आयुष्यामध्ये कधी गरम राहू नये, माणसानं आयुष्यात कधी थंड राहावं. काय थंड राहावं? तर आपल्या भूतकाळात आपली माती होणार आहे म्हणून थंड राहावं. ऐका वैशिष्ट्य, मी परमात्म्याचे उपकार सांगतो. तोच माणूस मडक्यामध्ये म्हाताऱ्याला घेऊन गेला. गेल्यानंतर त्याचा मुक्काम, आता काशीला जायला तीन दिवस लागतात, तीन दिवस दुसरा मुक्काम त्याचा मित्राच्या घरी पडला. मित्राच्या घरी पडल्यानंतर दिवसभर दमला होता, दमल्यामुळे थकल्यामुळे झोपून गेला. झोपल्यानंतर त्या मित्राच्या घरामध्ये मित्राची बायको होती. आता मित्राच्या बायकोला एक वाईट खोड होती महाराज. ती काय करायची, घरी आलेल्या पाहुण्यांच्या पिशा उचकायची. आता तिला पिशा उचकायची सवय होती. हे झोपलं, हे झोपल्यानंतर याच्या याच्या बॅगीमध्ये हे म्हातारं म्हातारं म्हणजे ते मडकं होतं, तिनं ती पिशवी उचकली. पिशवी उचकल्यानंतर त्या पिशवीमध्ये मडकं सापडलं. आता तिला राग आला, रागाच्या भरामध्ये तिनं मडकं बाहेर नेलं आणि एका गटारीमध्ये नेऊन टाकलं. आता मला सांगा, म्हाताऱ्याला जायचं कुठं होतं? काशीला. म्हातारा गेलं कुठं? गटारीला. का गटारीला गेलं? जे ध्यान देऊन दृष्टांत ऐकतात त्यांच्या लक्षात येईल. ते गटारीला का गेलं? कारण त्यांना जीवनामध्ये कधी भगवंताचं नाव घेतलं नाही. नशिबाने महाराज ती माणसं ज्यांच्या मुखामध्ये मरेपर्यंत परमात्म्याचं नाव येतं महाराज. महाराज मी आणखीन एक सांगू, नशिबाने आहेत ती माणसं ज्यांच्या देहानं परमात्म्याची भक्ती घडते महाराज. ओ महाराज, नाही गेला, नाही गेला म्हातारा, गेला नाही. म्हणून मित्र सकाळी सकाळी उठला, काशीला निघाला, काशीला गेला. ब्राह्मण काकांनी मांडी घालून बसवलं, पिंडदान केलं आणि आता म्हटले काढा म्हाताऱ्याला बाहेर. त्यानं ती चैन उघडली. चैन उघडल्यानंतर म्हातारा नव्हता. त्यानं गावाकडे भावाला फोन केला, दादा, अरे दादा, रडायला लागला फोनवरती, अरे दादा अरे आपला म्हातारा काशीला आला नाही दादा. म्हणे काय झालं? अरे दादा आपल्या म्हाताऱ्यानं रेल्वे मधून उडी मारली दादा. म्हातारा काशीला आला नाही म्हटले, रेल्वे मधून उडी मारली म्हटलं. भावाने सांगितलं, बघ दादा घरी निघून ये, मला माहित होतं आपला म्हातारा काशीला जाणार नाही, ये घरी. घरी गेला. घरी गेल्यानंतर म्हटलं काय झालं? अरे दादा मला लई वाटलं होतं म्हाताऱ्यानं काशीला जावं, पण म्हातारा काशीला पोचलाच नाही, मधीच म्हातारा गेला. कुठं गेला माहीत नाही. पण ऐकणारे दाद्या काही हरकत नाही, आपल्या म्हाताऱ्यानं आयुष्यभर कधी देवाचं नाव घेतलं नाही, आयुष्यभर कधी देवाचं नाव घेतलं नाही, म्हणून म्हातारा काशीला गेला नाही. आता मात्र आपल्या हातात आहे गड्या, आपण आपल्या म्हाताऱ्याला मुक्ती द्यायची दादा. कशी द्यायची म्हटलं मुक्ती? बघा कशी मुक्ती द्यायची, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. म्हणजे कशी द्यायची मुक्ती? म्हणजे मुक्ती द्यायला एकच मार्ग आहे. म्हटलं काय? म्हाताऱ्याची दोनच हाडं आता आपल्या घरामध्ये राहिलेत आणि ती मी मंदिरामध्ये ठेवलेत, जा घेऊन ये म्हटलं. आता मग न्यायचा कसा म्हातारा? म्हणे काय नाही, आता मडक्यामध्ये नाही न्यायचा दादा, कारण म्हातारा मडक्यामधून उडी मारतो दादा, आता म्हातारा मडक्यामध्ये नाही न्यायचा दादा. मग कसा न्यायचा? म्हणे याची बारीक बुकटी करू आपण. त्या दोन हाडांची बारीक बुकटी केली आणि मशिरीच्या डबीमध्ये म्हातारा भरला. मशिरीच्या डबीमध्ये ते म्हातारा घेऊन निघाले काशीला. आता काशीला निघाल्यानंतर हे दोन भावांचं बोलणं, दोघंही काशीला निघाले आणि दोघांच्या बायकाही काशीला निघाल्या. आता फोर व्हीलर गाडी केली, एर्टिका गाडी केली, गाडी बुक केली, काशीला पोचले. काशीला गेल्यानंतर पूजा वगैरे मांडली, ब्राह्मण काकांनी मांडी घालून बसवलं. म्हणे सोडा म्हाताऱ्याला आता. पण म्हाताऱ्याला सोडताना दोन सुनांना खाली पाठवलं. म्हणजे इथं बाया माणसाने थांबू नका, कारण इथल्या इथल्या घाटावर आंघोळ करीत नाहीत, बाया माणसाने खाल्ल्या घाटाला जा. खाल्ल्या घाटाला दोघी जणी गेल्या. म्हणजे सोडा म्हाताऱ्याला आता. म्हाताऱ्याला सोडणार, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला लेकाला. म्हणे दादा आपला म्हातारा गंगेला पोचला दादा. आनंद झाला. आनंदाच्या भरामध्ये डबी सोडून दिली. पाहता काय माझ्याकडे डबी वाहत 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 खाल्ल्या घाटाला निघाली. खाल्ल्या घाटाला ही आंघोळी करीत होत्या. आंघोळी करता करता ही म्हटली, माय इतक्या दिवसानं मी गंगा माईला आले, गंगा माय काहीतरी प्रसाद दे ना ओ माय. आणि तिने ती डबी अशी वरती काढली, डबी वरती काढली, पदरामध्ये बांधली, डबी घरी घेऊन आली लोऱ्याला. मला सांगा म्हाताऱ्याला जायचं कुठं होतं? काशीला. म्हातारा आला कुठं? पुन्हा आपल्या गावात आला. का आपल्या गावात आला? कारण त्यानं कधी जन्मभर परमात्म्याचं नाव कधी घेतलं नाही. महाराज देवाचं नाव घ्यावं लागतं. बघा ज्याच्या हातामध्ये नाम आहे, भगवंताचं नाम आहे, त्याला मोक्ष आहे. बरोबर की नाही? हं, असं म्हटलंय, मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांचे विठ्ठल विठ्ठल. आता हा दृष्टांत मी कशा करता सांगितला? भगवंताचे उपकार लक्षात ठेवले पाहिजे, कृतज्ञ नाही बनायचं महाराज. भगवंताचे उपकार लक्षात ठेवा. परमात्म्यानं लाख.